हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बऱ्याच दिवसानंतर आजचा व्हिडिओ येतो आहे, कारण की नेटवर्क इश्यू आहे. मी मागच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता गावी असल्यामुळे तर आणखी नेटवर्क प्रॉब्लेम. तर आता आले माहेरी. तुमच्या कमेंट येत होत्या की ताई माहेरी का नाही राहिली, एकच दिवस राहिली आणि परत सासरी येऊन राहिली. तर तसं नाही आहे, येऊन जाऊन करत होते, जास्त करून मी माहेरीच राहिले. सुट्टीला आल्यानंतर गावी ज्यावेळेस आम्ही आलो ना, तर पहिला दिवस मी माहेरीच येऊन राहिले होते, कारण की भाऊ, त्याची मुलं, वहिनी आमचे जाणार होते म्हणून एक दिवस राहिले आणि परत सासरी जाऊन राहिले. त्याच्यानंतर परत 2-3 दिवसाकरता मी आले होते, कारण का बहीणसुद्धा जाणार होती. सुट्टीचा आमचा प्लॅन उशिरा झाला, कारण का रुद्राला सुट्टी लागलीच नव्हती त्याच्यामुळे, आणि इकडच्या ह्या लोकांच्या सुट्ट्या संपल्या होत्या, ते लवकर आले होते, त्याच्यामुळे त्यांच्यासोबत आमचा वेळ भरपूर कमी गेला. आणि आता मी माहेरी आले तर बहीण होती आणि मग आम्ही प्लॅन केला, पप्पांचा वाढदिवससुद्धा होता, तर ठरवलं की हॉटेलमध्ये जाऊन त्यांचा वाढदिवस करायचा. तर आता आम्ही हॉटेलमध्ये आलो आहे. तर इथे ना माझे मम्मी पप्पा, ताई, सई, प्रिशा, तिचे त्या दोन मुली, आम्ही दोघंजणं, तसंच रुद्रा, सात्विक आणि माझ्या मम्मीची आई म्हणजे आमच्या आजी. मी माहेरी आल्यानंतर तुम्हाला माझी आजी पाहायला मिळतच असेल, कारण का आम्ही कधीही आलो ना की आजीला आम्ही घेऊन येतो. आणि आता इथे ना माझ्या ताईच्या नंदेची मुलं भेटलेत, ते त्यांच्या आजोबांसोबत आले होते, तर त्यांच्यासोबत तिचा फोटोशूट चालला आहे. आणि आता आम्ही इथे बसून घेतलं आहे. सात्विकसुद्धा मस्त झोपला आहे. आता काहीतरी ऑर्डर देऊ आणि खाऊन. बड्डे खरं म्हणजे इथेच करायचा होता, पण बड्डे आम्हाला करायला नाही भेटला. केक वगैरे आम्ही सोबत घेऊन आलेलो, पण सात्विक राहिला नाही, रडायला लागला, त्याच्यामुळे बड्डे इथे नाही, घरी जाऊन आम्ही केला. तर ते तुम्हाला पुढे पाहायला मिळेलच. आता हा जो व्हिडिओ तुम्ही पाहताय ना, तर तो बऱ्याच दिवसाआधीचा व्हिडिओ आहे, कारण का मी शूट करून ठेवलं होतं पण एडिट नव्हतं केलं. आता मी पंजाबलासुद्धा आले आणि पंजाबमध्ये येऊन मी एडिट करते, थोडंसं समजून घ्या. त्यावेळेस नेटवर्क इश्यूसुद्धा होता. एकदा मी ट्रायसुद्धा केलेला व्हिडिओ अपलोड करण्याचा, पण 2 दिवस झालं व्हिडिओ काही जाईना नेटवर्क इश्यू असल्यामुळे. मग मी बंद केला आणि माहेरी थोडं एन्जॉय केली, आराम केला आणि आता येऊन मी व्हिडिओ अपलोड करते, म्हणजे शूट केलं आहे तर ते एडिटिंग करून अपलोड करेलच. आता तुम्हाला पाहायला मिळतील इथून पुढे व्हिडिओ. आणि इथे सुरुवातीला आम्ही मसाला पापड घेतला, तो खाल्ला आणि आता व्हेज मागवलं जेवण, कारण का मम्मी पप्पा माळकरी आहेत आणि शनिवारसुद्धा होता त्या दिवशी, त्याच्यामुळे आम्ही नॉनव्हेज नाही खात.
तर इथे भाजी ना पनीर टिक्का मसाला मागवला आहे आणि मैद्याच्या बटर रोटी ती मागवले. पण माझी आजी ह्यातलं काहीच नाही खात, त्याच्यामुळे तिला मी रोटी देत होती तर ती नको बोलली, कारण का तिला चावता येत नाही, मैद्याची रोटी वातड असते. आणि पनीर तर ती लहानपणापासून दही दुधाचे कोणतेच पदार्थ खात नाही, तर तिच्यासाठी काजू मसाला मागवला आहे, तर तो अजून येतो आहे. आणि आता इथे मस्तपैकी आम्ही डिनर करतो आहे. सात्विक अजून तरी झोपला आहे, थोड्या वेळाने नंतर तो उठला होता, मग रडायला लागला, कारण का गरमीसुद्धा भरपूर त्यावेळेस होती, म्हणजे मे महिना म्हटला की गावाला गरमी भरपूर असते. तर आता तो उठला आहे, थोडा वेळ त्याला खेळवलं, जेवण वगैरे करून घेतलं. बड्डे काही तिथे आम्ही केला नाही, कारण का तो रडत होता म्हणून घरी आलो आम्ही. आणि घरी आल्यानंतर मग असा छोटासा केक आम्ही त्यावेळेसच घेतला होता, तर तो इथे येऊन कट केला. आता इथे मम्मी किंवा माझी ताई आम्ही पप्पांना औक्षण करतोय. केक आणून माझ्या पप्पांचा बड्डे आम्ही पहिल्यांदाच केला असेल, नाहीतर कधी पप्पांचा बड्डे आम्ही केलाच नव्हता. म्हणजे छोटासा केक आणूनसुद्धा कधीच नव्हता बड्डे केला, पहिल्यांदाच बड्डे त्यांचा आम्ही केला आहे. तर ते सुद्धा खुश होते. भाऊ असता किंवा त्याची मुलं, वहिनी, आम्ही सर्वजण असतो तर आणखी मजा आली असती. मग कुठेतरी बाहेर जाण्याचा आमचा प्लॅनसुद्धा ठरला होता की रायगडमध्ये जाऊ, रायगड पाहायला, कारण का ह्या आत्ताच्या मुलाने तर रायगड कोणी बघितला नाही, सईने रुद्राने त्यांना पाहायचा आहे. तर तो प्लॅन आम्ही केला होता, पण भाऊ नाही राहिला, त्याच्यामुळे मग आम्ही ते कॅन्सल केलं. आणि ताईची सुट्टीसुद्धा कमी होती, परत मी येऊन सासरी गेली होते, त्याच्यामध्ये आम्हाला काही ॲडजस्ट करता आलंच नाही, तीसुद्धा नंतर गेली. आणि आता इथे प्रिशाची गडबड केक खाण्याची, मुलांची गडबडच असते. केक असला की लहान मुलांना केक भरपूर आवडतो. पप्पा माझे काही केक वगैरे खात नाही, मम्मीसुद्धा नाही, त्याच्यामुळे थोडासा आपला बड्डे साजरे केला म्हणून थोडासा त्यांना भरवला आणि बाकी केक मग आम्हीच सर्वांनी मिळून खाल्ला. तर असा छोटासा बड्डे माझ्या पप्पांचा आम्ही दोघी बहिणींनी मिळून साजरे केला, मजा आली, ते सुद्धा खुश झाले. आणि बड्डे केल्यानंतर आम्ही औक्षण केलं, तर औक्षण असं खाली नसतं सोडायचं म्हणून पप्पांनी आम्हा तिघींना 500-500 रुपये दिले. खरं म्हणजे बड्डे गिफ्ट आम्ही त्यांना द्यायला पाहिजे होतं, पण त्यांनीच आम्हाला दिलं आणि आमच्यासोबत ह्या चिल्लर पार्टीलासुद्धा खुश केलं. तर चला असा बड्डे आम्ही साजरे केला. आणि आता हा जो व्हिडिओ आहे तर हा ना मी परत माहेरी आल्यानंतर, म्हणजे जास्त दिवस राहायला आली ना त्या दिवसापासूनचा. तर येताना मम्मी दुकानात जाते नेहमी आणि आम्ही इकडे घरी राहत होतो. दुकानात ह्यावेळेस नाही राहिलो, कारण का गरमी तिथे जास्त जाणवते, त्याच्यामुळे सर्वजण आधी आलेत ना तर ते इथेच राहत होते. मग मी आल्यानंतरसुद्धा आम्ही घरी येऊन राहायला लागलो. तर आल्यानंतर मम्मीला सोबत मी घेऊन आली होती, नाहीतर मम्मी कधी नसतेच घरी. आणि जर मम्मी घरी नसेल ना तर आम्हाला घरी करमतच नाही, मम्मी घरी लागते. तर आता इथे आल्यानंतर तिला टाईम भेटला ना की ती काही ना काहीतरी करत असते. तर इथे ना ते आळी बनवते. तर आळी म्हणजे मिरुग महिना निघाला ना की अशा बिया लावायच्या खोदून, आधी जाळायची, काही कचरा वगैरे शेण वगैरे जर असेल ना तर ते जाळायचं. मग त्या शेण जाळल्यानंतर त्या जमिनीमध्ये कोणतीही बी पेरली ना किती उगवते. तर आता इथे भेंडी, गवार किंवा कारली, दुधी भोपळा, भोपळा, घोसाळी ह्या सगळ्या बिया आणलेत आणि ते लावून घेते, कारण का घरी सहसा येणं होत नाही. आले तर कधीतरी पप्पा येतात, ते साफसफाई वगैरे करून जातात. आणि आता तर आम्ही सगळेजण गेल्यानंतर ते लोकं दुकानातच राहतात दोघं पण, आणि मग कधीतरी येतात. तर कधीतरी आल्यानंतर आता इथे इतकं गवत होईल ना विचारू नका, भरपूर गवत खाली होतं, तरी आता साफ करून ठेवलं आहे. आणि मम्मी आता आळी लावते. मी काही नाही करत, मी फक्त तिच्यासोबत गप्पा मारते, कारण का बऱ्याच दिवसानंतर आमची भेट झाली, त्याच्यामुळे इकडच्या तिकडच्या गप्पा. आणि आता माझी ताईसुद्धा गेली, सगळेजणं गेले, आम्ही दोघीच राहिलो आणि माझी आजी राहिले. तर आजी बसले बाळाला घेऊन. आम्ही आता त्या बिया वगैरे लावल्या आणि आता आलो आहे घरी, कारण का संध्याकाळसुद्धा झाली, यायलाच आम्हाला उशीर झाला होता तिकडून सासरवरून. तर आता संध्याकाळ झाली, तुम्ही पाहतच असाल पूर्ण आता अंधेरा होत चालला आहे. आणि आम्ही घरी आलो. घरी आता हातपाय वगैरे मी धुवेल मी, कारण का मातीमध्ये काहीच काम नाही केलं. मम्मी तिच्या 2 टाईम आंघोळी असते, तर आईने माझ्या आजीने पाणी गरम करायला ठेवलं आहे वाटतं चुलीवरती, तिची ती आंघोळी करेल, कारण का आता गरमीमध्ये 2 टाईम ती आंघोळी करते. आणि त्याच्यानंतर मग आम्ही स्वयंपाक वगैरे मम्मीने केला चुलीवरती, तिला थोडीशी मी मदत केली आणि रात्री मग झोपून गेलो. तर आता हा दुसरा दिवस माहेरचा माझा. तर ह्यावेळेस ना कोकणामध्ये भरपूर फणस, करवंद, आंबे सगळं मला खायला भेटलं. तर फणस इतका मला आवडत नाही, पण आता बऱ्याच वर्षानंतर भेटला आहे, तर म्हटलं थोडासा बघू खाऊन. आणि छान होता आमच्याच फणसाचा, आमच्याच फणसांना भरपूर फणस आले होते आणि कोणी नेलेसुद्धा नाही, कारण काय फणस खाल्ला ना की ॲसिडिटी होते, त्रास होतो, दिवसभर त्याच्याच ढेकर येत राहतात, त्याच्यामुळे सहसा कोणी नेलेसुद्धा नाही. फणस भरपूर आलेत आमच्या झाडांनासुद्धा. आता असेच कोण गावातले घेऊन जातील. आता हा फणस ना काफा फणस आहे, तर छान लागतो, पण मला त्याच्यापेक्षा थोडासा बरका फणस आवडतो, पटकन गिळायला बरा. आणि त्याच्या बियासुद्धा खायला छान लागतात, कारण का बरक्या फणसाच्या बिया मस्त टपोऱ्या असतात आणि भरीव असतात, तर त्या उकडून किंवा भाजून काही जण आमच्याकडे भाजीसुद्धा करून खातात. फणसाच्या बिया छान लागतात गऱ्यांपेक्षा. तर आता इथे ना माझी आजी किंवा ही माझ्या मम्मीची आई मी तुम्हाला सांगितलंच, आणि ही जी दुसरी आजी आहे ना तर ती माझ्या पप्पांची चुलती, तर तीसुद्धा तिच्या घरी एकटी असते. आणि आता माझी आजी आली तर तिला भेटायला ती आले आणि आता त्या गप्पा मारतात. तर तिला म्हटले तू सुद्धा थांब, मी स्वयंपाक बनवते आणि मग जेवा तुम्ही. घर काय तिचं इतकं लांब नाही, पण तिला आता चालायचा थोडा त्रास होतो, त्याच्यामुळे तिला थांबवली. आणि आता आम्ही सगळेजण जेवायला बसलो, दुपारचं जेवण केलं आणि जेवायला बसलो, कारण का सकाळी भाकरी आणि भाजी मम्मी माझी पप्पांना टिफिन घेऊन गेले दुकानामध्ये. घरी मग आम्ही तिघेच राहिलो, रुद्रा, मी आणि माझी आजी. तर रुद्रा बसले आता सात्विकजवळ आणि तो झोपला आहे. तर आता त्यांचं जेवण झालं, माझं जेवण झालं, मी आता भांडी वगैरे साफ करून घेते आणि मसालासुद्धा मला बनवायचा आहे, तिळकूट किंवा शेंगदाण्याची खोबऱ्याची अशी चटणी बनवायची आहे, कारण का मम्मीला इतका टाईम नाही मिळत, तिचं येण्या जाण्यातच टाईम जातो. सकाळी टिफिन घेऊन जाते आणि रात्री येते. तर इथे आता ना ह्या दोघीजणी मसाला करतायत. मला मिक्सरलाच करायचा होता पण लाईट नव्हती, गावाला लाईट इश्यू भरपूर आहे. तर आता आजी म्हटली मला सगळं आणून दे, आम्ही दोघीजणी बसून वाहिनामध्ये कुटतो. तर आता इथे ना त्या गरम मसाला करतायत आणि थोडंसं मी प्रयत्न केला पण मला घरीसुद्धा काम होतं. आणि आता इथे त्यांना तहान लागले तर म्हटलं कोकम सरबत बनवून द्यावा. कोकण म्हटल्यानंतर कोकम सरबत प्रत्येकाच्या घरी असतो आणि कोणीही पाहुणा आला ना की पटकन द्यायलासुद्धा बरा. फक्त पाणी ॲड करायचं आणि साखर वगैरे तर त्याच्यामध्ये ऑलरेडी असते, रेडीमेड असतो तो तयारच. तर पाणी घालून मी 2-3 ग्लास असा बनवला आहे आणि थोडंसं मी टेस्ट करते तर छान झालं आहे. आणि आता रुद्रा सगळं आणून देणं त्यांना किंवा मला काय पाहिजे असेल तर मला आणून देणं असं ती काम करते. सात्विक झोपला आहे म्हणून. आणि आता मी ती व्यवस्थित घेणार नाही, त्याच्यामुळे त्या दोघींना मी कोकम सरबत देऊन येते. आणि आता त्या तिळकूट बनवत आहेत वाटतं तिथे. एक मसाला झाला आणि तिळकूट वायणामध्ये बनवत आहेत. आणि शेंगदाण्याची चटणी म्हटलं लाईट आल्यानंतर मी मिक्सरला करेल, कारण का त्यांनासुद्धा आता नाही झेपत, वय झालं आहे त्यांचं. अशी माणसं आता क्वचित बघायला मिळतात, नाहीतर माणसाचं आयु भरपूर कमी राहिले. तर ह्या आज्या गावाला राहतात त्याच्यामुळे एकदम कडकडीत आहेत. आणि ह्या दोघींनासुद्धा मला व्हिडिओमध्ये घ्यायचंच होतं, मी ठरवूनच आले होते की त्यांच्या आठवणीसुद्धा माझ्याकडे कैद राहतील, त्याच्यामुळे त्यांना मी खास व्हिडिओमध्ये घेतलं आहे. आणि आता इथे तिळकूटसुद्धा त्यांनी बनवलं आहे, तर कोकम सरबत घेत आहेत. आणि मी आता परत आले घरी, किचन ओटा साफ करून घेते, कारण का भरपूर पसारा वगैरे झाला होता, शेगडीसुद्धा खराब झालेली, त्याच्यामुळे आता ते सगळं साफ करून घेते. त्याच्यानंतर घर थोडंसं आवरते आणि संध्याकाळ झाल्यानंतर मग मम्मीसुद्धा यायला जाते. कधी जर पप्पा बाहेरून लवकर आले ना तर मग ती थोडीशी लवकर येते, नाहीतर मग उशीरच होतो तिलासुद्धा यायला. आणि आज किचन पूर्ण साफ करते, कारण की नॉनव्हेज आम्ही केलं होतं आमच्या तिघींसाठी, त्याच्यामुळे ती लोकं माळकरी आहेत, त्याच्यामुळे हे सगळं साफ करावं लागतं. आता किचन ओटा पूर्णपणे साफ करून घेतल्या, भांडी वगैरे तर सगळं साफ झालं. आता घरातून कचरा वगैरे काढून घेते. रुद्राला सांगते पाण्याच्या बॉटल स्वच्छ मी साफ केल्या होत्या, तर तिला सांगते आता त्या भरून ठेव फ्रीजमध्ये. आणि ती पाण्याच्या बॉटल भरायचं काम करते. आता मी झाडू वगैरे मारून घेते. तर आता घरातली बऱ्यापैकी म्हणजे सगळेच कामं झालेत. थोडासा आराम केला, सात्विकसुद्धा उठला होता, त्याला थोडंसं घेतलं, खेळवलं. आणि आता झाले संध्याकाळ. तर संध्याकाळचे ना आमच्या घरी सगळेजण आले होते, कारण का राखण आमची होती, भावकीची राखण, त्याच्यामुळे माझ्या भावंड किंवा माझे चुलते हे सर्वजण आले होते. तर इथे तुम्ही पाहू शकता.
हे इथे आमचे काका बसलेत, हे माझे सगळे भाऊ आहेत. तर ते निवद बनवत आहेत. आता राखण म्हटल्यानंतर सगळेजण एकत्र येतात, निवद एकत्र बाहेर बनवतात. सर्वजण एकत्र आल्यानंतर मजासुद्धा येते आणि त्या राखण्याच्या निमित्ताने का होईना पण सगळ्यांची गाठभेटसुद्धा होते. मिरूग महिना निघाला की कोकणामध्ये राखण द्यायला सुरुवात होते. आता आमची राखण ज्यावेळेस मिरूग महिना निघाला ना त्याच दिवशी हे राखण आम्ही देऊन घेतले. सर्वजण आले होते. तुम्ही खाली रस्त्यावरती गाड्यासुद्धा पाहतच असाल. घरातले सर्वजण जेंट्स लोक आलेत, लेडीज कोणीच नाही. आम्ही लहान होतो तेव्हा सर्वजण एकत्र राखण द्यायचो अंगणामध्ये, तेव्हा पण भरपूर मजा यायची, कारण का तेव्हा सगळ्या आम्ही बहिणी असायचो, भावंडं असायची. आता इथे फक्त ही भावंडं आणि चुलते, आजोबा तर कोणीच नाही. आमच्या वेळेस आजोबा असायचे. तर असो आता जुन्या आठवणी. आता इथे ना मोदी सरकार तिसऱ्यांदा आलं होतं, त्याच्यामुळे ते थोडंसं ह्या लोकांनी सेलिब्रेट केलं, घोषणा वगैरे दिला, फोटो वगैरे काढले. आणि आता इथे राखणीची तयारी ही लोकं करतायत. तर कोंबडा किंवा नारळ वगैरे ते मनसतात, तर ते मी व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत. आणि इथे आता माझं काहीच काम नाही आहे, कारण का माझं लग्न झालं आहे, त्याच्यामुळे आमची राखण अशी आहे की लग्न झाल्यानंतर कोणत्याच मुलीला खायला नाही देत. त्याच्यामुळे मी आता घरी आले, मम्मीने स्वयंपाक वगैरे आमच्यासाठी बनवला आहे, कारण का माझे पप्पा मम्मी हे माळकरी किंवा माझे चुलते तिकडे माझा दादा ते माळकरी, ते फक्त आता पाया वगैरे पडून घरामध्ये सगळ्यांनी जेवण केलं आहेच. आता आम्ही जेवण वगैरे घेऊ. हे ते आजी मम्मी बाळाला खेळवत होती. आणि ह्यावेळेस रुद्राला तिच्या मैत्रिणी कमी भेटला, म्हणजे तिची सई दीदीसुद्धा तिला 2-3 दिवसच भेटली होती. गेल्या वर्षी त्यांनी भरपूर मजा केलेली, पण ह्या वर्षी तिला तिच्या मैत्रिणी जास्त नाही भेटला. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये माहेरच्या. तर तोपर्यंत धन्यवाद.